कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
2 दिवस जिल्ह्याच्या उत्तर भागात अतिवृष्टीमुळे वर्धा वैनगंगा नदीचे पाणी वाढल्यानं गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मागील 2 दिवसांपासून पाऊस नसतानाही पूरस्थिती निर्माण झाली आहे. प्राणहिता आणि गोदावरी या दोन्ही नद्या मोठ्या आहेत, त्यामुळे पुराचे पाणी कित्येक दूरपर्यंत पसरलं असल्यानं शेकडो हेक्टर शेती बाधित झाली आहे. पुराचा सर्वाधिक फटका धान्य आणि कापूस पिकाला बसलाय. पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. अशी मागणी सिरोंचा तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष आनंदराव आशा सावधान हिंदुस्तान न्यूजशी बोलताना सांगितलंय. पुढे म्हणाले, जाफराबाद ग्रामपंचायत अंतर्गत गेल्या वर्षी 2 वेळा पूर परिस्थिती निर्माण होऊन तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान, त्यावेळी तलाठी आणि इतर अधिकारी येऊन पंचनामा केले होते. त्या पंचनामानुसार किंवा पंचनामा केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. तसेच यावर्षी सुद्धा कापूस पेरणी केल्यावर 11 जुलै रोजी येऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंचनामा करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यावेळी सिरोंचा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आनंदराव आशा, जाफराबाद पोलीस पाटील रवींद्र गागे, मधु आरे, गणेश इंदुरी, इतर शेतकरी उपस्थित होते.
भागामध्ये एवढं नुकसान झालेले दिसून येत आहे. कास्तकारी लोकांचा, प्रत्येक शेतकऱ्यांचा, त्यांची लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जर नाही मिळाली सर, शेतकरी लोकांना सगळ्यांना जमा करून महसूल विभागामध्ये जाऊन तिथं आम्ही जनतेकडून अनेक आंदोलन करण्यात येईल. आज सिरोंचा तालुका हद्दीतील ग्रामपंचायत जाफराबाद चेकचा या शेताकडच्या पूर म्हणजे या शेताकडे पूर आल्यामुळे शेतकऱ्यांच्या भरपूर नुकसान झालेले दिसून येत आहे. पण आतापर्यंत पटवारी महसूल विभागाचे कोणी अधिकारी येऊन तपासणी वगैरे पंचनामा वगैरे अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. गेल्या वर्षी असंच केले, सगळ्यांना म्हणजे भरपाई मिळणार म्हणून, पण आजपर्यंत त्यांच्या भरपाई मिळाली नाही. आज यावर्षी जर तसं जर होत असेल तर काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तालुका यांच्यातर्फून अनेक आंदोलन करण्यात येईल.
सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.